श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
दादा, तुम्ही आज कोर्टामध्ये आलेला होता. कोर्टानं काय नेमकी निर्णय दिलेला आहे? 2013 साली हे प्रकरण होतं, मात्र तुम्हाला कोर्टानं वारंट पाठवलं आणि तुम्ही आज कोर्टामध्ये हजर झाला. काय नेमकं सांगितलं आज कोर्टानं?
काय नाही, कायद्याचा पेक्षा मोठा कोणी नाही, कायद्याचा सन्मान केला पाहिजे. तारीख होती, त्या तारखेसाठी माननीय न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे.
समोर बघा, समोर.
कायद्यापेक्षा मोठं कुणी नाही, त्यामुळं तारखेसाठी आलो, बस एवढं.
काय विषय होता नेमका? विषय काय होता आणि तुमच्यावर आरोप काय होते?
नाही नाही नाही, आरोप काय नाहीये, न्यायप्रविष्ट मॅटर आहे, न्यायदेवता न्याय देईल. फक्त आज एवढंच होतं, तारीख होती, मी हजर राहिलो. कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही, नसण्याचं काही कारण नाही, आलं पाहिजे म्हणून आलो.
तुमच्यावर आरोप काय ते तरी सांगा नेमकं.
कधीची केस ही नेमकी काय आहे?
तुम्ही सांगताय.
जरा सविस्तर सांगा.
आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आहेत आपण? मान्य न्यायालय बसले, न्याय देईल, ठरवलं त्यावेळेस.
तुम्ही आरोप करत होता त्यावेळेस, तुम्ही आरोप करत होता, तुमच्यावर आरोप केला तर स्पष्टीकरण केलं त्यावर.
वॉरंट आहे का? वॉरंट झालं कधी? प्रकार कधीचा आहे नेमका?
हे बघा, न्यायप्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं, असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही. विनाकारण आरोप करणार काय
काय
काय झालं होतं
असतं?
झालं?
नेमकं? काय
तुमच्यावर काही खोटे आरोप केले का कुठे? खोटे आरोप झाले का तुमच्यावर या केसमध्ये काही?
घडलं काय की न्यायप्रविष्ट झाला असं?
हे बघा, आता न्यायालयात आहे म्हणून मी त्याविषयी बोलायला, खोटं आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. आता एक मात्र खरं आहे, कुंकड सापडत नाही म्हणून काय याच्यात सापडायचं की काय सरकारला, असंही काय असू शकतं. पण न्यायदेवता न्याय करत, तारीख होती, आलो दादा, आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही मी कधी.
तारीख कोणाची होती? तारीख प्रकरण कधीच होतं?
काय विषय होता? घटनाक्रम सांगा, घटनाक्रम सांगा.
हे लय दिवसाचं आहे ते. नाही नाही, घटनाक्रम सांगायला की नाही ते आता हा ते फार 13-14 वर्षाचा विषय आहे तो.
काय नाटकाचा काहीतरी विषय होता असं आम्ही ऐकलं, नेमकं काय?
आत्ता का आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना. पण ठीक आहे, आता ते न्यायालयात आहे, टिप्पणी करू नये, कारण न्यायदेवता न्याय देईल या एवढं मात्र फिक्स.
अहो, आम्हालाही कळतंय साहेब, पण नेमकी तुम्ही एवढं जालन्यावरून जर तुम्ही इथे येत असाल तर नेमकी तक्रार काय तुमच्या, तेवढं तरी सांगा आम्हाला पण कायदा नियम कळतो.
अहो जालन्या, अहो साहेब, जालन्याहून आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे, कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो. तिथून आलो म्हणजे काय लय मोठा थोडा झालोय मी, कायद्यापेक्षा थोडा मोठा आहे.
तसं नाही, तसं नाही, कसं आहे, आम्हाला बातमीसाठी विषय काय होता एवढंच सांगा.
नाही नाही, ते पूर्वीच नाटकाचाच येतो विषय, परंतु न्याय देवता आता न्याय करेल तिथं, त्यामुळं ते आता
ठीक आहे. दुसरा विषय,
मराठा माहिती अशी तुमच्यावर पण थेट आरोप नाहीये, फक्त त्या दोघांनी पैसे बुडवले म्हणून तुम्हाला बोलवलं असं काहीतरी.
न्यायप्रविष्ट असल्यामुळे काही बोलू तारीख होती, अगदी बरोबर, पण ते आता तारीख होती, मी आलोय त्याच्यावर, आता मध्ये असल्यामुळं आता मला मी काहीच बोलत नाही. न्याय मंदिर खरोखरच न्याय करत आहे.
मराठा समाजाच्या योजनांसाठी राज्य सरकारनं 26 कोटी रुपये मंजूर केलेत. विरोधकांकडून टीका होती की ते शासकीय योजनांसाठी मंजूर केलेले 26 कोटी जर मराठा समाजासाठी वापरले असते तर फायदा झाला असता. तुम्हाला काय वाटतं, ज्या शासकीय योजनांसाठी 26 कोटी रुपये जे शासनाने मंजूर केले त्याचा फायदा होईल मराठा समाजाला?
आतापर्यंत झाला नाही, इथून पुढं पण नाही होणार. त्यांना त्यांची बाजू दाखवायची. समाजाची नाराजीची लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण, मुस्लिम बांधवात पण, बाराबोलीदारांमध्ये जी लाट पसरली ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाणा बनवायचा म्हणून कुठंतरी जाहिराती द्यायच्या. पण हे कुठाने करण्यापेक्षा मराठ्यांचा हक्काचं आरक्षण आहे, मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले, देऊन टाका ना.
बीडमध्ये प्रचंड जातीवादाचं तुम्ही बघितलंय, तुम्ही स्वतः आवाहन केलं होतं, परत एकदा काय आवाहन कराल दोन्ही समाजाला, कारण विनाकारण वातावरण खराब होतं.
आता थंड झालंय, परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा, कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाहीये. सांगितल्याबरोबर समाज आधी शांत होता, आता पण दादा शांत आहे. पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही, म्हणून आपण हाय 22-23 दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं आहे की शांत राहा म्हणून, आणि 100% शांत राहतील. त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे, करतील का नाही बघू.
बीडमध्येच काय होतंय असं? बीडमध्येच काय होतंय, कारण काय? कारण समोरची पार्टी आरोप करते तुम्ही भाषणात देताना काही जातीवाचक उल्लेख केले, त्यामुळे सगळं पेटवतं कोण?
मी आतापर्यंत बोललो नाही, जातीविषयी एक शब्द बोललो नाही. प्रामाणिकपणानं तुमच्या समोर मी माझी बाजू हमेशा मांडलेली. मी जातीला खालच्या ग्राउंड लेवलच्या कुठल्याही ओबीसी बांधवाला कधी दुखवलेलं नाही, दुखवणार सुद्धा. नेते ही विरोध करतात म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त, कारण नेता हा कोणाचाच नसतो, त्यांना विरोध करतोय. परंतु आपल्याला गावखेड्यात राहायचंय, ओबीसी बांधवाचं, मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक ताट आहे, आपल्याला एकमेकात राहायला लागतंय. यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही, म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यांनी शांत राहा आणि शांत आहेत. फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं आहे, पण ते करत नाहीत. बहुतेक त्यांना शांतता बिघडायची असेल 4 तारखेला.
आणि त्यांचं म्हणणं आहे तुम्ही पाडापाड्याची भाषा सुरू केली, 5 पिढ्यापर्यंत पाडा, ती जातच संपवा, जी मराठ्यांना संपविन, अशा शब्द आल्यामुळं हे सगळं वातावरण चिघळलं गेलं.
पाडा तर कुणीही म्हणतं, ते बी म्हणतात एकामेकाला पाडा, मग ते काय जातीवाद असतो का? तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला एकमेकाला म्हणतातच ना पाडा, मग काय थोडा जातीवाद येतो. मी बोललो नाही, नाही, मी बोललोच नाही, मी नावच नाही सांगितलं दादा.
तुमचा रोख कोणाचा? बीडचा रिझल्ट काय होईल? बीडचा रिझल्ट काय होईल?
बीडचा निकाल काय लागू शकतो?
नाही नाही, मी निवडणुकीतच नाही, रिझल्ट सांगतो मला
बीड आणि जालन्याचे रिझल्ट काय असेल की दोन्ही ठिकाणी तुम्ही सांगत ते लोकांनी ऐकलंय.
नाही नाही, पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फी आहे, परंतु कोण निवडून येईल हे सांगायला मी निवडणुकीत नाही, माझा समाज नाही, मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाडा. तसं म्हणलं असतं तर मग आमची प्रतिष्ठा पणाला लागली असती. जनतेला अधिकार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, फक्त त्यांना एवढंच सांगितलंय पाडा, पण मताची ताकद दिसली पाहिजे. मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा, आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही. तशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची, मग विधानसभेला बघू. नाव घेऊन
धनंजय मुंडेला तुम्ही नाव न घेता थेट इशारा दिलेला आहे. आता हे विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात ते, त्याचं काय?
नाही, काय होतंय,
या तुम्ही विचारा.
ते पालकत्व त्यांच्याकडे, पालकमंत्री ते शांतता राहिली पाहिजे ही त्यांची जबाबदारी. परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना, त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचं आव्हान, पण ते सांगत नाहीयेत. पण वैयक्तिक टिप्पणी आपण केली नाही.
जरांगे पाटील, मराठा आंदोलनाची पुढची दिशा काय असेल, कसं असेल?
4 तारखेपासून म्हणजे 4 जून पासून मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित होण्यासाठी ते जर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी दिली नाही आणि मराठा आणि कुणबी एकच हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र 100% विधानसभेला 288 मध्ये उभा करणार सगळ्या जाती धर्माच्या.
उमेदवार देणार.
धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.